नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ करते. वेगळा असा वेगळा पण महत्त्वाचा आहे असं म्हणता येईल. कारण काय होतं की नवीन नवीन लग्न झालेलं कुटुंब आपला नवीन संसार चालू करतो तेव्हा त्यांच्यावरती एकदम स्वयंपाक करण्याची स्वयंपाकघरामध्ये नवीन नवीन पदार्थ कर करण्याची वेळ येते आणि अशा वेळेला गांगरून जायला होतं आणि विषय तर मनामध्ये खूप असतात, हे करू ते करू असं मनामध्ये चालू असतं. अशा वेळेला गोंधळून जायला होतं आणि मग पदार्थ ते बिघडतात. पण खरं सांगू का, पदार्थ जर चांगला व्हायचा असेल तर त्याच्यासाठी मुख्य कारण आहे फोडणी कशी करायची. तर त्या विषयावरच आज मी बोलणार आहे. माझा विषय आहे फोडणी कशी करायची. तर फोडणीचं काय आहे की फोडणी जर चांगली जमली जमली असंच त्याला म्हणतात, फोडणी जर चांगली जमली तरच पदार्थ चांगला होतो. आणि तो असा असं आपण म्हणू शकतो, फोडणी जमली म्हणजे आपला अर्धा आपण किल्ला लढवला असं म्हणू शकतो. जर फोडणी कच्ची राहिली तरी ती चांगली लागत नाही, किंवा खमंग झाली तर छान लागते, पण जळली थोडीशी फोडणी तर तीही नाही चांगली लागत, पदार्थ एकदम बिघडून जातो. तर फोडणी फोडणीला काय करावं लागतं, तर फोडणीला काय काय पदार्थ लागतात ते आता प्रथम बघूया. प्रथम काय लागतं फोडणीला, तर तेल लागतं. मुख्य पदार्थ तेल. नुसतं तेल घालून तर फोडणी होत नाही, त्याच्यातही इतर पदार्थ आहेत, मोहरी आहे, हिंग आहे, हळद आहे, तिखट आहे, नंतर मेथी आहे, ओवा आहे, तीळ पण घालतात. असे बरेच पदार्थ त्याच्यामध्ये केले जातात. तर तेल मुख्य फोडणी काय आहे की तेल किती प्रमाणात तापवायचं, कशात तेल तापवायचं तेही महत्त्वाचं आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारची फोडणी, एक वरच्या फोडणीची आपण हे करतो, पदार्थ करतो, कारण फोडणी करून त्याच्यामध्ये पदार्थ टाकतो, अशा वेगवेगळ्या प्रकारे फोडणी करतो आपण. तर फोडणीचं महत्त्व असं आहे की जाड बुडाच्या कढईमध्ये म्हणा, कढल्यामध्ये तेल घ्यायचं. तेल मुख्य म्हणजे चांगलं तापलं पाहिजे. त्याला काय लागतं, मोहरी. पहिली गोष्ट लागते मोहरी. मोहरी दोन प्रकारची असते, एक बारीक आणि जाडी. तर जाडी मोहरी पहिल्यांदाच आपण सुरुवात करतो स्वयंपाकाला सुरुवात, तर त्याला जाडी मोहरी, मध्यम मोहरी अशी घ्यावी. बारीक मोहरी फार पटकन जळून जाते, म्हणून मग तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची. आणखी मग ती मोहरी म्हणजे तेल तापलं आहे की नाही हे बघण्यासाठी काय आहे, दोन तीन दाणे तुम्ही मोहरीचे टाकून बघा, ते चांगले पटकन तडतडले की लगेचच मोहरी टाकायची चमचाभर. मग ती चांगली आवाज येऊन तडतडली पाहिजे पुरी, मग लगेचच गॅस बारीक करायचा. मग काय येतं, हिंग. मग हिंग टाकायचा, तोही चांगला थोडासा हे झाला, बारीकच गॅस असतो. मग तुम्हाला काय टाकायचं आहे, कढीपत्ता. कढीपत्ता टाकायचा. मग मिरच्या टाकायच्या असतील फोडणीत तर मिरच्या टाकायच्या.
आणखीन मग ते थोडंसं हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर हळद टाकायची तर मग हळद टाकायची, नाही तर हळद जळून जाते. मग हळद टाकायची. आणखीन मग तिखट जे टाकायचं आहे, फोडणी झणझणीत व्हायचं मुख्य कारण म्हणजे तिखट हे आहे. तर तिखट जर टाकायचं आहे तर मग टाकायचं. हे सगळं झाल्यानंतर तिखट टाकायचं आणि मग लगेचच पदार्थ त्याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला उसळ टाकायची असेल ती, वरण टाकायचं असेल तर वरण, आमटी टाकायची असेल किंवा इतर काही पदार्थ टाकायचे असेल लगेचच टाकायचा, म्हणजे ती फोडणी जळत नाही. ही मेन त्याचं हे झालं. हळद नंतर टाकायची हे महत्त्वाचं आहे. दुसऱ्या प्रकारची फोडणी असते, त्याच्यामध्ये तुम्ही तीळ टाकू शकता, मेथी टाकू शकता, नंतर ओवा टाकू शकता. काही काही भाज्यांना मेथी टाकली जाते, मेथी दाणा टाकला जातो. काही काही पदार्थांना ओवा टाकला जातो, कारण त्याच्यामध्ये वातुळ पदार्थ असतात, त्याच्यामध्ये ओवा चांगला जातो. कढीपत्ता तर जनरली आपण टाकतो. कढीपत्ता टाकताना सुद्धा तो म्हणजे हिंग टाकल्यानंतर बारीक गॅस केल्यानंतर टाकायचा आणि तो कुरकुरीत होईस्तवर तो ठेवायचा, म्हणजे ती कुरकुरीत फोडणी होते. आता फोडणी आपण मुख्य पदार्थ आपण जेवण स्वयंपाक करायला सुरुवात करतो मेन, तेव्हा आपण काय करतो, वरण भात भाजी पोळी इथपासून सुरुवात करतो. मग आपण मोठे मोठे पदार्थ करतो. तर वरण भात भाजी पोळी करताना वरण दोन प्रकारचं केलं जातं. एक वरच्या फोडणीचं वरण म्हणतात किंवा पळी फोडणीचं वरण म्हणतात. तर पळी फोडणीचं वरण हे पळीमध्ये केलं जातं, म्हणून त्याला पळी फोडणीचं वरण म्हणतात. तर त्याच्यासाठी काय आहे, आपण गोडं वरण म्हणतो ना, साधं वरण, ते करून घ्यायचं, पूर्ण तयार करून घ्यायचं, उकळून घ्यायचं. म्हणजे आपण जेवायला बसायच्या आधी वरण तयार करून घ्यायचं. मग आपण पळी गॅसवर ठेवून ती फोडणी करायची. पळीमध्ये तेल घ्यायचं, मोहरी टाकायची मगाशी सांगितल्याप्रमाणे, तिखट शेवटी टाकायचं, गॅस बंद करून हिंग टाकायचा, मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा, गॅस बंद करून तिखट टाकायचं आणि मग ती फोडणी त्या वरणावरती टाकायची. मग ते फारसं उकळायचं नाही, ढवळायचं आणि मग ते पळी फोडणीचं वरण सर्व करायचं असतं. ती जनरली नंतर ते उकळत नाही, म्हणजे ते पळी फोडणीचं वरून फोडणीचं वरण. आपण आमटी करतो, चिंचगुळाची आमटी जी ट्रॅडिशनल आपण करतो, त्याच्यासाठी काय फोडणी आधी करून घ्यायची आणि मग त्याच्यात वरण टाकायचं असतं. तर फोडणी करताना सुद्धा मी सांगितले त्याप्रमाणेच फोडणी करायची. नंतर तिखट टाकायचं शेवटी, बारीक गॅस केल्यानंतर. तिखट टाकल्यानंतर ते जळू नये म्हणून त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे पाणी टाकायचं आणि मग डाळ टाकायची. ती डाळसुद्धा टाकल्यानंतर चांगलं जास्त पाणी घालायचं आणि मग ती डाळ चांगली उ उकळून घ्यायची. त्याच्यात कोकम किंवा इतर टाकायचं. ही फोडणीचं वरण आहे म्हणजे आमटी आहे, ती चांगली उकळून घ्यायची. ती वरच्या फोडणीचं नाही, फोडणीत आपण टाकतो म्हणजे ती उकळून घ्यायचं वरण. हे झालं दोन आपण आमटी किंवा वरणाचे प्रकार. भाज्या करताना सुद्धा काय आहे की भाज्यांना आपण वेगळे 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 मसाले टाकत असतो किंवा कधी कांदा लसूण टाकतो, खोबरं, तीळ वेगवेगळे आपण हे टाकत असतो. वेगवेगळ्या भाजीला वेगवेगळं टाकायचं. तर आता समजा आपण भोपळ्याची भाजी केली तर लाल भोपळा, त्याच्यामध्ये फोडणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये मेथी दाणा टाकायचा, तो अतिशय छान लागतो. म्हणजे तेल टाकायचं, हिंग टाकायचा, बारीक करून हिंग टाकायचा, मिरच्या त्याच्यात नाही टाकायच्या, नंतर हिंग हळद टाकायची आणि मग मेथी दाणा टाकायचा. तो जरा हे झाला तडतडला की मग तिखट टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये धुतलेला भोपळा टाकायचा. अशा तऱ्हेने भोपळ्याची भाजी करायची. मग आपण सगळ्या प्रकारच्या ज्या शेंगा आहेत, म्हणजे गवारीची शेंगा आहे, पा पापडीची शेंगा आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकला तर ती बाधत नाही, या म्हणजे गॅस होत नाही, म्हणून त्या फोडणीमध्ये ओवा टाकून करतात. सेम फोडणी करायची, कच्ची नाही राहिली पाहिजे फोडणी आणि जास्त जळली पण नाही पाहिजे. बारीक गॅसवर हे सगळं करायचं. आणि काही वेळेला काय होतं की घाई असते सकाळच्या वेळेला, आपण एक चार स्टोवचे म्हणजे चार म्हणजे गॅस असतात आपल्याकडे सध्या, तर चारीकडे आपण एका वेळेला स्वयंपाक करत असतो. एकीकडे आपण दूध दूध तापवायला ठेवतो, एकीकडे आपण कुकर ठेवतो. तर अशा वेळेला शांतपणे फोडणी करायची म्हणजे त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर क कढईमध्ये फोडणी टाकल्यावरती इतरकडे लक्ष न देता ते बरोबर तेल तापलं आहे की नाही, ती फोडणी मोहरी बरोबर टाकतोय की नाही आपण, त्याला घाई नाही अजिबात करायची. मोहरी बरोबर तडतडली की बारीक गॅस करून संपूर्ण पुढची पोस प्रोसेस करायची, म्हणजे फोडणी कधीही जळत नाही आणि कच्ची पण राहत नाही. हे झाले भाजी आणि आमटी किंवा वरणाचे प्रकार. तिसरा प्रकार आपण करतो कोशिंबीर. कोशिंबिरीचं काय आहे की दह्याचं रायतं करतो, कोशिंबिरी करतो. कोशिंबिरीला काय, कोशिंबीर सगळी तयार करून घ्यायची. म्हणजे समजा आपण खमंग काकडी केली तर त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं, काकडी चोचवून दाण्याचं कूट टाकून घ्यायचं, मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे, कोथिंबीर, मीठ, साखर सगळी मिक्स करून घ्यायची आणि मग त्याच्यावर अर्धा चमचा तिखट टाकायचं त्या ह्याच्यावरती, वरती मिक्स नाही करायचं. आणि मग जिऱ्याची जनरली आपण खमंग काकडीला जिऱ्याची फोडणी करतो, तुपाची जिऱ्याची फोडणी. मग तूप घ्यायचं, साजूक तूप असेल तर चांगलं, थोडंसं तूप घ्यायचं, त्याच्यात जिरं टाकायचं. जिरं हे नेहमी लवकर तडतडतं, त्यामुळे लगेचच तडतडलं की बारीक गॅस करायचा. तिथे आपण काही हळद टाकत नाही, मिरच्याचे तुकडे हवे तर टाकायचे आणि ते लाल जे तिखट आपण वरती टाकलेलं असतं त्याच्यावर ही जिऱ्याची फोडणी ओतायची आणि मग ते मिक्स करून ते हे तयार झालं कोशिंबीर. तशाच तऱ्हेची गाजराची पण करायची. गाजराची किंवा जी कोणती कोशिंबीर कराल त्याच्यामध्ये वरती तिखट टाकायचं त्या पदार्थावरती आणि वरतून फोडणी टाकायची. आता तुपाची फोडणी जी करतो आपण ती जनरली आपण उपासाला करतो, म्हणजे त्याच्यामध्ये उपासाच्या पदार्थांमध्ये दाण्याचं कूट असतं किंवा इतर आपण तिळकुटे काही लोक टाकतात. त्या त्यावेळेला फोडणीमध्ये जर तुम्ही जिरं टाकल्यानंतर बारीक गॅस करून जर कोथिंबीर टाकली ती पण फार छान लागते आणि वरतून त्याच्यामध्ये फोडणी टाकली तर ती उपासाच्या ह्याला भोपळ्याचं भरीत करतो त्यातलं, त्यालाही असं तिखट टाकून वरून फोडणी टाकली तर फार छान लागतं. अशा तऱ्हेने म्हणजे आता वरण झालं, आमटी झाली, कोशिंबीर झाली आणि भाज्या झाल्या. ह्या सगळ्या पदार्थांमध्ये व फोडणी छान बसली खमंग, तो पदार्थ कधीच बिघडणार नाही. अर्धा तुम्ही हे जिंकली लढाई असं समजायला हरकत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला कसं काय आवडलं का? ह्या जर तुम्ही टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमची फोडणी कधीच बिघडणार नाही आणि फोडणी बिघडली नाही की तुमचा पदार्थ हंड्रेड पर्सेंट चांगला होईल. हाताला काही चव नसते असं म्हणतात, त्या बाईच्या हाताला चव आहे, हे काही खरं नाही. हाताला काही चव बिव नसते. फोडणी जर तुमची पक्की झाली तर तुमचा पदार्थ जमला. कसा काय वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नमस्कार, धन्यवाद.